पासून सुनबाईने सासूबाईने आई म्हणा आजपासून आता घरी गेल्या गेल्या आणि सासूबाईने सुनबाईच खडपोड बंद करा तुम्ही एवढे भिकार आहेत का पण अ सास तुम्ही उलट फिरायचं तुम्ही म्हणायच मा दिसून आय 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 लक्ष्मीच माझ्या तुलना बोंडच नाही सुनबाई घेऊन ना आता जगली अडे फक्त गोड बोला मतदारे बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा मला दोन्ही बाजू समोरा लागतात मतारी म्हणा कोणी आणला होता त्या महाराजांना आम्हाला जाडून गेला मतदारे बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा तुमच्या घरात पाहुणावेळी आले ना तुम्ही एकच काम करायचं आमच्या आत्या ना काम केल्याशिवाय करमतच नाही पण भांडी आय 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 आरसाच आजपासून सुनबाईने सासूबाईला आई पण आजपासून आता घरी गेल्या गेल्या आई आई तुम्ही माझ्या बाई नाही धुका तुमच पाय मातारे मला माऊलीच त्याने ठेवलं जाते बाई नाही मला जन्म फक्त अठरा वर्षापर्यंत आणि तू माझी आई तुम्हाला कावळ्या शिवेपर्यंत मातारे म्हणते बाया दुसऱ्याच लेकूर आलंय सासऱ्याला बाप सारखं प्रेम करत सुंदर संसार करत मला बी ब्याय म्हणत आता तू कशाला चपात्या करते मी आहे ना हो जाम झाली मतारी चपात्या करू करू सुन बाई टीव्ही पोर आणि मतारी सुन इकडे टीव्ही ला मालिका लागली तुझ्या तू माझा जीव रंगला जीव कुठं रंगला मतारे चपात्या करू करू इकडून मतारे म्हणले रागीर झालं पण असलंच पाहिजे हसतात ते सच्चे नसतात आणि हसतच नाही त्यांचा काही लपडा एक दिवस सगळ्यांचा चेहरा हसतो भितेला टेकून बसतो आणि उद्या त्याचा नाकात घुसतो मग हाय हायथवर हसून द्या चालू निघाले तोरा हे दिवस निघणारे वरात पाठीमागे खोबर चिल्लरची परात पोरं म्हणतात बारकी पोरं म्हणतात रोज मरावरात आवड पाहिजे तर मौली मी परवा मी कीर्तना असताना माझ कीर्तन सतरा मध्ये असल्या कारणाने मी आनंदीतून सकाळी अकरा वाजता निघालो तर मी माझे गुरुवर्य हरिभक्त पारायणी सोर सम्राट ह बाप्पा श्री सोर सम्राट भाऊसाहेब महाराज पाटील जहूरकर मी वडिलांमुळे चार राज्यात कीर्तन करतो माझ्या जन्मदातच माझ्या बापांनी कीर्तन शिकवलं मी या राज्यात चार राज्यात कीर्तन करतो हे माझे वडिलांची ताकद आहे दोन कलाकार आम्ही सर्वजण निघाला असल्या कारणाने पुण्यामध्ये दुपारी दोन वाजता सत्तर वर्षाची आजीम आहे आणि डोळ्या चष्मा हातात काठी गुडघ्या पर्यंत लुगड घातलेली आणि ती पाय छप्पल नसलेली ती सत्तर वर्षाची आजीम आहे मी ती आजीमायला पाहिलं लगेच आमच्या ड्रायव्हरला सांगितलं की गाडी थांबव गाडी थांबितल्यानंतर मी त्या माझ्या गाडीमध्ये बसून घेतलं असताना मी आजी हा त्या आजीमाना सांगितलं की पोरा मला तीन मुलं तुम्ही आजीमाईला विचारला अजिमाय तुमची मुलं तरी काय करतात त्या आजीमाना सांगितलं की पोरा माझा पहिला मुलगा इंजिनियर आहे माझा दुसरा मुलगा शिक्षक आहे मग मी आजीमायला विचारलं आजी माय तुमचा तिसरा मुलगा काय करतो त्याच नाव घेऊ नको मी चांगलं टँगू मारतो काय टँग नाही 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 मग तुमचा मुलगा नेमकं करतो तरी करतोय काय तेव्हा त्या आजीमाना सांगितलं की पोरा माझा मुलगा तुझ्या सारख रोजे गाव कीर्तन करत बोंबत फिरतो <laughs> आता तेव्हा की मंडळी मी रोज शेत कीर्तन करत बोमल्यात फिरतो लग्नाचे लॅगड झाले आता पुरे झाले कमी आणि त्यांना आले डिमांड त्यांच्या आईला आले डिमांड तेवढं त्यांच्या मार्केट लाटी हो कुठंही गेला नाकात नव ते म्हणतात आमची मुलगी द्यायची नाही हो मुलगा दिसायला छान पाहिजे पगार भरपूर पाहिजे आणि त्याला आई बाप नसले पाहिजे लग्नाची लवड झाली एकाच लग्नच जमत नव्हतं तू माझ्याकड आला तोंड वाकड कर महाराज मी जमवतो तू तोंड वाकड करू नको तू म्हण महाराज जमल ना जमवतो बोलो ना तो मला काय करावं लागेल मी म्हणलं माळ आणि बुक्का या बुक्यातच लई पावर आहे त्यांनी माळ बुक्का आणली पण त्यांनी बारीक माळ्याची माळ आणली मी म्हणलं बारीक मानाची माळ जमत नाही बारीक म्हणण्यावर बारीकच बायको भेटायला तो मला नाही मला मोठी पाहिजे मी म्हणलं टप्पी म्हणायची हटकाला कसा कच रुतायचं मला म्हणायचं लय मी म्हणलं लग्न मग ऋतून लग्न म्हणलं की गाडी शिवच्या पुतळे असा तो बारीक बुकाला म्हणलं बोटाला माझ कपाळ का लावेल ना म्हणलं लग्न मग लावतो टप्परम बुक्का टप्परम मान असा भंगरा केला धोतर नेहरू टोपी कुठेही गेलं मी पुढ मी पुढ तो मा काही दिवसात तेच पुढ मी माग लोक त्याचा पाय पडायचे महाराज महाराज हे मला खरं तर किंमतच नाही रे मग कीर्तन झालं महिला म्हणजे म्हणायचे ते संग आलेलं होतं आई उलट विचार करायचे माऊली संग राहते व्यसन नसल आई बाप्पाला जपीत असल आई बाप्पाची सेवा करते वरकरच्या घरी मध्ये सुखे राहिला आपली पोरगी देऊन टाका दहा जणांची सोरी जमून दिली योच पेटून खा आता इथं जर कोणाचं जमत नसत चल माऊली जाऊन कर चिंता आमच्या

एकच काम करायचं झोपेच्या टाइम मोबाईलच्या स्क्रीन ला फोटो ठेवायची नाही आता डबल नाही जोपाली एवढंच काम येतो बाप पोरीच्या बाप्पाला म्हणतात लग्न करा पोरांच्या बाप नाही आता पहिला पोरांच्या बाप्पाची टोपी वळवळ करतो आता जिरली आता बाप पोरांच्या बाप बाप्पाला राम घालतात राम तुम्हाला मला यंदा ना तुम्ही मसोबालाच गाला तुम्हाला यंदा ना विठाल हे पोर बिल एक पोरग म्हणलं खेळता खेळताच म्हणलं पप्पा हा मी माझ्या लग्नालाच बोलवणार रे बाप म्हणलंय खाऊन उलटलंय नका का ना पण का आ तुमच्या लग्नाला तु तु या, तु तु। तु मला कुठं बोलवलं तू वार पडतो यांच्या दोषी करासाठी मेली मी तू गप म्हणा काय नाही महाराज की बारीक होतो म्हणलं मला नाही कशाला कीर्तन करतो मी म्हणलं सगळं असतं काय कीर्तनात सोप आहे बिडी त्याचा बाप पडतो ते बघत असेल हे यांना संस्कार नाही एक म्हणलं महाराज कीर्तन करतानी कंबर का बांधतो आम्ही आता नळ बांधायचं कधी पण खेळत एक म्हणलं महाराज कीर्तन करतानी धोतर का घालतात आणि आता बडमुनावर कीर्तन करायचं माऊली बोलले जे बोलतात त्यांचं काही खरं धरायचं नाही एक म्हणलं महाराज ताटाच्या करांना पाणी का फिरता मी म्हणलं मुंगे आते म्हणून जसे ते आवघड करतात त्यांचं त्याच्यामुळे सांगून एक म्हणलं नेमकं काय मी म्हणलं तुझ्या बाप्पाचं चरित्र <t> अरे बट नेमकं काय पुण्याची कोण करी पुणे दुसरं काय ना यांचं काही लक्षात घेऊ नका विठाला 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 विठाला